विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय नेत्यांच्या बैठका आणि दौरे तसेच मोर्चेबांधणीला सुरुवात झाली असून याच पार्श्वभूमीवर भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुका अध्यक्षासह इतर कार्यकर्त्यांनी आमदार परिणय फुके यांच्या नेतृत्वात अजित पवार गटातील कार्यकर्त्यांनी नाराजी दर्शवत भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे.
आणि गेल्या अनेक 20 वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता होतो. तिथं अनेक पदं भूषवली. बागायत आजच्या परिस्थितीला जेव्हा पक्ष विभागायचा होता, त्यावेळेस मी तालुका उपाध्यक्षाची लाखनी ही जबाबदारी पार पाडत होतो. त्यानंतर मी पक्षफुटीनंतर शरद पवार साहेबांच्या गटामध्ये कार्यरत होतो आणि तिथं OBC sale तालुका अध्यक्षाची जबाबदारी मी आतापर्यंत सांभाळीत होतो. मला एवढंच वाईट वाटलं की ज्या नेत्यासाठी आमची जी निष्ठा होती, आम्ही ज्याला ते दैवत मानत होतो, त्यांची निष्ठा ती डळमळली आणि आमचं मन कुठंतरी कलुषित झालं आणि ते आपल्या निष्ठेला कुठंतरी त्याला ह्या देऊ शकले, न्याय देऊ शकले नाही. म्हणून आम्ही आता यापुढं बीजेपीत भारतीय जनता पार्टीत जाण्याचा मार्ग आज निवडला आणि आज आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालो.